किती प्रकारचे चॅलेंजेस आहे आणि विशेषतः कोविड अगोदरची पत्रकारिता आणि कोविड नंतरची पत्रकारिता, मला वाटतं असे दोन आपण जर याच्यामध्ये जर फेज वाईज जर पाहिलं, कारण का कोविडच्या अगोदर आणि कोविडच्या नंतर खूप म्हणजे ड्रॅस्टिकली चेंज झालेला आहे पत्रकारितेमध्ये. आपण सुद्धा त्याच्याला हे करत असाल की प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, की कोविडच्या अगोदर असणारा ओपननेस किंवा हे, तर कोविड नंतर 2 ते 3 वर्ष म्हणजे सगळ्यांनाच एक कोविडच्या अगोदरचा एरा आणि कोविड नंतरचा एरा, कारण का आपण आपली पिढी अशी आहे की ह्या पिढीने वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सगळ्या घटना आपण याला सामोरे गेलेलो आहे. म्हणजे आपल्याला कधी एक 50 वर्षानंतर किंवा 30 वर्षानंतर असं कोणता महामारी आली होती की त्या ठिकाणी लोक रस्त्यावर दिसत नव्हते किंवा लॉकडाऊन त्या ठिकाणी लागलं गेलं होतं, हे विश्वास बसणार नाही. म्हणजे आत्ता विचार जरी केला की आपण 2-5 वर्षापूर्वी त्याला त्या गोष्टीला सामोरं गेलेलो आहे की आपण जरी एवढे 10 ते 20 लोक जरी या ठिकाणी बसवू शकलो तरी पण आपल्याला भीती वाटायची, कारण त्याशी बोलायचं का नाही, त्याशी हात मिळवायचा का नाही, अशी परिस्थिती होती. आणि ती आता आपण स्वतःला त्याला फेस केलेली आहे. जसं यांनी सांगितलं की त्यामध्ये काही आपले मित्र असतील किंवा नातेवाईक असतील, आपण सगळ्यांनी काही आपले जवळचे पण त्यातमध्ये गमावलेले आहेत. म्हणजे पत्रकारितामध्ये पण हा एक फेज वाईज जर पाहिलं आपण की कोविडच्या अगोदरचा आणि कोविडच्या नंतरचा अशा दोन अशा जर हे केलं तर खूप मोठं चॅलेंजेस आहे. आपल्याकरताही तो एकदम असा कठीण असा काळ होता. आणि त्यानंतर भरपूर आपल्यामध्ये पण, कारण त्यानंतर डिजिटलचं प्लॅटफॉर्म खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढं आलं. म्हणजे हे एक आहे की सगळ्या गोष्टीमध्ये मी आमच्या ह्याच्यामध्ये पण बदल झाले, प्रशासनामध्ये बदल झाले, त्यानंतर काही जे जॉब असतील किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये बरेचसे बदल हे कोविड नंतर सुद्धा झालेले आहेत. कारण डिजिटल प्लॅटफॉर्म इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये नंतर पुढं आलं. त्यानंतर थोडंसं प्रिंट मीडिया असेल, कारण त्यावेळेस की पेपर सगळे बंद होते. म्हणजे अशा प्रकारचे चॅलेंजेस आहेत. आणि अशा वेळेस सुद्धा आपण आपली कामाप्रती असणारी आपली निष्ठा आणि ह्याच्याकरता आपण सगळं पत्रकार मंडळींनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा आपल्याकरता अतिशय कठीण असा जो काळ होता त्याला आपण सगळेजण त्या ठिकाणी सामोरे गेलेला आहात. आणि